आज तब्बल 350 वर्षानंतर या महाराष्ट्राच्या मातीला आणि मराठा समाजाला आणि 18 पगड जातीला कधीही विकला न जाणारा एक नेता भेटलाय, त्याचं नाव आहे मनोज दादा जरांगे पाटील. आज या नावामध्ये एक ताकद अशी निर्माण झालेली आहे की तुम्ही एक घंटा एक भाषण असं मस्तपैकी करा आणि नुसतं मनोजदादाचं नाव घ्या, लोक कडकड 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 टाळ्या वाजवायला लागलेत. एवढं मनोजदादा जरांगे पाटील आपलं दैवत झालेले आहेत आणि मराठा समाजाचे जे प्रश्न आहेत त्याने हिरिरीने मांडले आहेत. कधीच कोणाला शरण गेले नाहीत. कोट्यावधीच्या ऑफर आल्या आमदारकीच्या, खासदारकीच्या, परंतु तो व्यक्ती जो आहे तो साधा व्यक्ती नसून या सगळ्या आमिषाला भुलला नाही आणि माझ्या मराठा समाजाला फक्त तुम्ही ओबीसीतून टिकणारं आरक्षण द्या ही एकमेव मागणी केलेली आहे. आम्ही आतापर्यंत 2-3 वेळेस हैदराबादला गेलो होतो, काय फिरायला गेलो नव्हतो. त्या ठिकाणी आपले पहिला राजा हैदराबादचा होता, तिथं कुणबी नोंदी शोधण्यासाठी गेलो होतो. तिथले गॅझेट्स वाचले, तिथं सगळं लक्षात आलं की कुणबी व मराठा एक आहे. त्याची हकीकत कदम सरांनी सांगितली, मी त्यामध्ये खोलामध्ये जात नाही. बघा, हे जे सरकार आहे आपल्यावर किती अन्याय करत आहे, या मराठवाडा प्रदेशावर, या महाराष्ट्रावर किती अन्याय करत आहे, याविषयी एक छोटीशी कविता आहे, ती तुम्हाला आनंद दाखवतो आणि मराठा एकजुटीची किती आवश्यकता आहे त्या कवितेमधून लक्षात ठेवा. अरे प्रसंग ताडा यो हाणून पाडा, अरे प्रसंग ताडा यो हाणून पाडा, अन झुपा एकीचा गाडा रे, जळतोय मराठवाडा, जळतोय मराठवाडा, जळतोय मराठवाडा रे, हरतोय मराठा सारा, मरतोय मराठा सारा, हरतोय मराठा सारा. मित्रांनो, या हिंगोलीमध्ये लक्षात ठेवा, 222 जागा होत्या SRPच्या, त्यापैकी मराठा समाजाचे किती लागले असतील माहितीये का? फक्त 4 लागले आहेत. लक्षात ठेवा, फक्त 4 लागले आहेत. किती लाजीरवाणी गोष्ट आहे. ज्या ठिकाणी मराठा समाज 40% आहे, कमीत कमी 100च्या जवळपास लागायला पाहिजे होते, फक्त 4 लागलेले आहेत. SEBC या फसव्या प्रवर्गातून 15-20 लागले आहेत, परंतु कोर्टाचा निर्णय विरोधात लागल्यानंतर ते जाणार आहे. म्हणून इथल्या समाज बांधवावर मरण्याशिवाय दुसरी पर्याय नाही, ही लक्षात ठेवा. आणि आपले जे समाज बांधव आहेत हिरिरीनं एकजुटीने झटत आहेत. आमचा रिदुऱ्याचा एक बांधव होता, रिदुऱ्याला माझी ड्युटी होती, उपोषण केलं, सरकारनं आरक्षण दिलं नाही, स्वतःला पेटून घेतलं. त्याच्याविषयीचे कडवे आहेत. कोणी कृष्णा भालेराव, कोणी कृष्णा भालेराव, रिदुरा हो त्याचे गाव, रिदुरा हो त्याचे गाव, हाक क्रांतीची देऊन, हाक क्रांतीची देऊन, अग्नीत दिले झोकून, अग्नीत दिले झोकून. तो पेटे धडधडा शिवरायांचा बछडा, तो पेटे धडधडा शिवरायाचा बछडा, कोण कडील हा निवाडा रे, जळतोय मराठवाडा, कसा जळतोय मराठवाडा, बघा मरतोय मराठा सारा रे. अक्षरशः स्वतःला पेटून घेतलं. 60-70% पूर्ण भाजलेला आहे. त्याचे फोटो आहेत माझ्याकडे, बघा वाटत नाही अशी परिस्थिती वेगळी झालेली आहे. कशासाठी? लोकशाही मार्गाने उपोषण केलं, आंदोलन केलं, आरक्षण मिळालं नाही म्हणून रागाच्या भरामध्ये स्वतःला पेटून घेतलं होतं कृष्णा भालेरावांनी. ही परिस्थिती कोणावर आणली आपल्यावर? या सरकारनं आणलेली आहे, लक्षात ठेवा. आणि या सरकारला सांगितलं होतं, तुम्ही लाडकी बहीण आणा, तुम्ही लाडका भाऊ आणा, लाडकी मेवणी आणा की अजून काय आणा, जर तुम्हाला या सत्तेमध्ये परत यायचं असेल तर फक्त एकच माणूस आणू शकतो, तो म्हणजे आमचा लाडका मनोज दादा. कोण? फक्त मनोज दादा. तुम्हाला जर परत सत्तेमध्ये यायचं असेल तर तुम्हाला मनोज दादाच्या सगळ्या मागण्या मान्य कराव्या लागेल, अन्यथा तुम्हाला सत्तेमधून खाली खेचल्याशिवाय हा मराठा समाज राहणार नाही. आम्ही पक्षाभिक्षांची लोक, आम्ही पक्षाभिक्षांची लोक, बस पोकळ आमचा झोक. आम्ही पक्षाभिक्षांची लोक, बस पोकळ आमचा झोक. आरक्षण द्यात द्यात म्हणतो, पांडूच जीवन जगतो, पांडूच जीवन जगतो. अरे या रे सारे एक होऊन, आता या रे सारे एक होऊन, अन झुपा एकीचा गाडा रे. जळतोय मराठवाडा, बघा जळतोय मराठवाडा, कसा मरतोय मराठा सारा रे, जळतोय मराठवाडा. मित्रांनो, आज ही खरंच भयानक परिस्थिती आहे. आज जर आपण एक झालो नाही आणि लोकशाही मार्गाने या सरकारला, आपल्यावर अन्याय करणाऱ्या सरकारला धडा शिकवला नाही, तर जबाबदारीने सांगतो, आपल्यावर एवढे मूर्ख आपणच आहेत, लक्षात ठेवा. एवढे अन्याय करतात, सगळ्यांना शिक्षणामध्ये सवलती आहेत, सगळ्यांना फी मध्ये माफी आहे. लाज वाटत नाही का आपल्याला? एवढी फीस भरतो आपण, काय गुन्हा आहे आपल्या पोरांचा? वावर विकून फीस भरावं लागत आहे, काय वाटतं की नाही? हा प्रश्न आपल्या पुढाऱ्यांनी, आपल्यामधल्या जाणकारांनी विचारला पाहिजे स्वतःला. का तुम्हीच का गुन्हा केलाय? एकीकडे 10,000 रुपये फीस, एकीकडे 1 लाख रुपये फीस, मूर्खासारखं आपण भरत चाललो किती पण फीस का? कुणीतरी हा प्रश्न विचारायला पाहिजेत की नाही? लक्षात ठेवा, उपोषणाचं जे मार्ग आहे हा तर मार्ग आपण अवलंबलाच पाहिजे, परंतु भारताच्या इतिहासामध्ये क्रांतिकारकांचा सुद्धा एक मार्ग होता, तो सुद्धा तरुणांनी विसरता कामा नये, लक्षात ठेवा. जर उपोषणाने जर हे प्रश्न सुटत नसतील तर फार मोठी क्रांती करायची गरज आहे. भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला अधिकार दिलेला आहे, कशाचा अधिकार दिलेला आहे माहिती आहे का? रक्ताचा एकही थेंब न सांडवता क्रांती करण्याचा अधिकार दिलेला आहे. तुम्हाला लढाई करायची गरज नाही, तलवारी घ्यायची गरज नाही, बंदुकी घ्यायची गरज नाही.